नमस्कार मित्रांनो, आपण पाहता लोहारा टाइम्स. लोहारा टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. लोहारा तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर पक्षांतर्गत नाराजी उफाळून येत असल्याचं चित्र दिसत आहे. लोहारा तहसील कार्यालयामध्ये उमेदवारी छाननी प्रक्रियेत भारतीय जनता पार्टीचे भातागळी गणातून भाजपकडून दाखल करण्यात आलेला प्रकाश भाऊराव घोडके यांचा उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्यात आला आहे. तसंच सास्तूर गणातून भाजपच्या राणीबाई मनोहर चव्हाण यांचा अर्जसुद्धा छाननीत अवैध ठरवण्यात आला आहे. एकूण चित्र पाहिलं तर जिल्हा परिषदेसाठी दाखल झालेल्या 51 नामनिर्देशन पत्रापैकी एकही अर्ज अवैध ठरलेला नाही. मात्र पंचायत समितीसाठी दाखल झालेल्या 102 नामनिर्देशन पत्रापैकी 2 अर्ज अवैध ठरवण्यात आले आहेत. दरम्यान 27 जानेवारी ही अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख असल्यामुळे प्रत्येक पक्षाला एकच AB form कायम ठेवावा लागणार आहे. यामुळे पक्षांतर्गत इच्छुक उमेदवारांची मनधरणी करण्याचं मोठं आव्हान आता पक्ष नेतृत्वासमोर उभं टाकलं आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत शिंदे गटाच्या शिवसेनेकडून जोरदार शक्तीप्रदर्शन पाहायला मिळालं. कानेगाव जिल्हा परिषद गटातून सौ सुवर्णा सतीश पाटील यांनी शिंदे सेनेच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख राजन साळवी, युवासेना लोकसभा अध्यक्ष आनंद पाटील, उपनगराध्यक्ष अमीन सुंबेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत अनेक शिवसैनिक, पदाधिकारी आणि युवासेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल करताना कार्यकर्त्यांची मोठी गर्दी आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. लोहारा तालुक्यासह परिसरातील राजकारणाशी संबंधित अशाच ताज्या आणि घडामोडी, महत्त्वाच्या बातम्यासाठी लोहारा टाइम्स या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.